अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटलांनी नव्या पक्षात जाण्याची तयारी केली आहे आणि लवकरच अजित पवारांना भेटून निर्णय घेणार असं रुपाली पाटील यांनी म्हटलंय. पण त्याच वेळेला नाव न घेता त्यांनी रुपाली चाकणकरांवर निशाणा साधलाय. पाहुयात एक रिपोर्ट.
त्यांच्याच मागे फक्त फिरणाऱ्या की ज्यांना कामाचा अनुभव नाही, काही नाही, अशा महिलांना जर पदं देऊन इतर महिलांचं खच्चीकरण करणार असेल तर मला तो निर्णय घ्यावा लागेल.
पुण्यातल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटलांनी निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात 2 दिवसांआधी त्यांनी केलेल्या फेसबुक पोस्टवरून चर्चा रंगली आहे. sharad Pawar आणि बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो टाकून त्यांनी भविष्यातील 2 पर्यायांवर बोट ठेवलंय. एक तर त्या पवारांच्या राष्ट्रवादीत जातील किंवा मग दोन्ही शिवसेनेपैकी एकाकडे जातील. पण निर्णय घेण्याआधी अजित पवारांना आपण भेटणार असून नाव न घेता त्यांनी रुपाली चाकणकरांवर निशाणा साधलाय. नेत्यांच्याच मागे फिरणाऱ्या महिलांना पदं मिळतायत, पण यात आपलं खच्चीकरण होतंय असा आरोप रुपाली पाटलांनी केलाय.
अजितदादांच्या घरातलं लग्न सराई संपल्यानंतर निश्चित माननीय अजितदादांसोबत भेट होईल. या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर मला त्यातनं न्याय मिळेल ही अजूनही अपेक्षा आहे, त्याच्यामुळे थांबलेली आहे. पण जर सातत्याने पक्षातल्या या कुरघोडी होत असतील, सातत्याने वरिष्ठ नेत्यांना घेऊन निफेर निवड न करण्याचं, महिलांना पदावरनं कमी करण्याचं आणि त्यांच्याच मागे फक्त फिरणाऱ्या की ज्यांना कामाचा अनुभव नाही, काही नाही, अशा महिलांना जर पदं देऊन इतर महिलांचं खच्चीकरण करणार असेल तर मला वाटतं मला तो निर्णय नाईलाजावास्तव आमच्या इतर महिलांसाठी, माझ्या स्वतःसाठी घ्यावा लागेल, परंतु ते माननीय अजितदादांना भेटल्यानंतर.
ती आता ती निर्णय घेणार आहे. शेवटी ती आम्ही एकत्र काम केलं आणि ती जर उद्या राजकारणात तिचा निर्णय तो काय निर्णय घेईल तर त्याला माझा पाठिंबा जातो. शेवटी कार्यकर्ते आहेत आणि आम्ही एकत्र काम केल्यामुळे शेवटी आम्ही एकमेकाला सल्ले देतो. Maharashtra च्या जडणघडणीसाठी पवारसाहेब असतील, शिवसेना प्रमुख असतील, मोठं काम केलं आणि ते सगळ्यांचेच आदर्श आहे, माझे बी आदर्श आहेत. पवारसाहेब जरी मी त्यांच्या पक्षात नसून तर एक आदर्श म्हणून मी बी त्यांना मानणारा कार्यकर्ता आणि शिवसेना प्रमुख तर त्यांच्या विचाराने प्रभाव देऊनच आम्ही राजकारणामध्ये आलो. त्यामुळे मोठी लोक आहेत आणि यांचे फोटो टाकणं काय गैर नाही.
काही महिन्यांपासून दोन्ही रुपालींमध्ये खटके उडतायत. त्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं कारणे दाखवा नोटीस सुद्धा बजावली आणि त्यानंतर अजित पवारांनी रुपाली पाटील आणि रुपाली चाकणकरांसोबत बैठकही घेतली, पण वाद काही मिटलेला दिसत नाही. या वादात त्यांची प्रवक्तेपदावरून सुद्धा उचलबांगडी केली गेली आणि आता फेसबुक पोस्ट करून आपले इरादे त्यांनी स्पष्ट केले आहेत.
पहिला फोटो 2005 मधील आहे बरं का. तेव्हापासून समाजात, राजकारणात स्वतःच्या जीवावर, मनगटाच्या ताकदीवर, कामाच्या जोरावर काम करण्यास सुरुवात केली. दुसरा फोटो Maharashtra तील ज्येष्ठ दिग्गज नेते, जबरदस्त आवडते नेते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार साहेब. त्यामुळे ऐरे गैरे नथ्थू खैरे नटरंगी लोकांनी शिकवू नयेच अशी पोस्ट रुपाली पाटील यांनी केली आहे. आणि पोस्टच्या शेवटी हॅशटॅग दिलाय साम दाम दंड भेद.
आजकाल नवीन आलेले ऐरे गैरे नार नटरंगी कोणी येऊन सल्ले देऊन जाणार, अशा लोकांना सोशल मीडियाच्याच माध्यमातून उत्तर देणं गरजेचं असतं. मी फक्त आठवण करून दिली की 2005 पासून सुरू झालेला रुपाली पाटील ठोंबरेचा प्रवास हा 2025 पर्यंत आल्यानंतर केवढा अनुभवी आहे, प्रदीर्घ काळ झालेला आहे. एवढंच नवीन आलेल्या नाकाने कांदे सोलणाऱ्या लोकांनी लक्षात घ्यावं, त्याच्यासाठी पोस्ट होती. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जर अनेक नको ती लोकं जर व्यक्त होत असतील तर आमच्यासारख्या लोकांनी सुद्धा त्यांना त्याच पद्धतीने व्यक्त होऊन उत्तर दिलेले आहे, बाकी दुसरं काय नाही.
रुपाली पाटील आधी मनसेत होत्या. मनसेला सोडचिठ्ठी देत 3 वर्षांआधी त्या राष्ट्रवादीत आल्या. Ajit Pawar सत्तेत सहभागी झाल्यानंतरही रुपाली पाटलांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतच राहणं पसंत केलं. मात्र रुपाली चाकणकरांसोबत खटके उडाल्यानं रुपाली पाटलांनी पक्ष सोडण्याची तयारी केली. Laxman Jadhav, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.